महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं. आता महायुतीचं सरकार आल्यानंतर सुद्धा जवळपास बारा तेरा दिवसांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी शपथ घेतली. खरं तर त्याच दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार देखील व्हायला हवा होता, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर जवळपास बारा तेरा दिवसांनी हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. पण परत एकदा तेच खाते वाटप अडून राहिलं. पण आता अखेर खाते वाटप झालेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खाते वाटप कोणाला कोणतं खातं दिलं गेलं आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. अखेर एकवीस डिसेंबर रोजी महायुती सरकारनं त्यांचं खाते वाटप जाहीर केलेलं आहे. म्हणजे राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार हा हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती झालाच होता, परंतु खाते वाटप हे अडकून होतं आणि अखेर एकवीस डिसेंबर रोजी खाते वाटप देखील झालेलं आहे. आता महायुतीमध्ये खात्यासाठी चढाओढ लागली होती. एकनाथ शिंदे यांना गृह खातं हवं होतं, तर भाजपा हे गृह खातं सोडायला तयार नव्हतं आणि अखेर आता भाजपाने गृह खातं हे आपल्याकडेच ठेवलेलं आहे. मग आता एकनाथ शिंदेंनी कोणतं खातं घेतलंय, एकनाथ शिंदेंना कोणती खाती मिळालेली आहेत, अजित पवारांना कोणती खाती मिळालेली आहेत आणि भाजपाला भाजपाकडे कोणकोणती खाती आहेत हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता कोणाला कोणतं खातं मिळालेलं आहे यावरती एक नजर टाकू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं देण्यात आलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना गृह खातं हवं होतं त्यांच्याकडे नगर विकास आणि गृहनिर्माण खातं दिले गेलेलं आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं देण्यात आलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण खातं आहे, तर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे खातं दिलं गेलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण हे खातं देण्यात आलं असून गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा हे खातं देण्यात आलेलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, तर दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन खातं देण्यात आलेलं आहे. संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण खातं देण्यात आलेलं असून मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. आता उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा हे महत्वाचं खातं देण्यात आलेलं आहे, तर जयकुमार रावल यांना विपणन हे खातं देण्यात आलेलं आहे.
पंकजा मुंडे यांना पशुसंवर्धन आणि पर्यावरण हे खातं देण्यात आलेलं असून अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास आणि दुग्ध विकास हे या खात्याची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. अशोक उईके यांना आदिवासी विकास खातं तर शंभूराजे देसाई यांना पर्यटन व खाण स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय हे खातं देण्यात आलेलं आहे. आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान हे खातं देण्यात आलं असून दत्तात्रेय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल विकास या खात्याची जबाबदारी असून शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खातं देण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं, नरहरी झिरवळ यांना अन्न व औषध प्रशासन खातं, जसकुमार गोरे यांना ग्रामविकास आणि पंचायत राज तर संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय हे खातं देण्यात आलेलं आहे. भरत गोगावले यांना रोजगार हमी व फलोत्पादन हे खातं देण्यात आलं असून नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदर हे खातं देण्यात आलेले आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खातं तर बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खातं देण्यात आलेलं आहे. मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन हे खातं देण्यात आलेलं असून प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे. संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग खातं, प्रकाश फुंडकर यांना कामगार खातं देण्यात आलेलं आहे. आता राज्यमंत्री आणि त्यांना कोणती खाती आहेत हे पण बघून घेऊया. आता राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास, वैद्यकीय शिक्षण हे खातं देण्यात आलेलं आहे. तर आशिष जयस्वाल यांच्याकडं अर्थ नियोजन आणि विधी व न्याय हे खातं देण्यात आलेलं आहे. इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण सोबतच आदिवासी विकास हे खातं देण्यात आलेलं असून मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर योगेश कदम यांना गृहराज्य शहर तर पंकज भोयर यांना गृहनिर्माण हे खातं देण्यात आलेले आहे. तर एकंदरीत खातेवाटप हे अशा प्रकारे करण्यात आलेलं असून मंत्री आणि राज्यमंत्री मिळून जवळपास बेचाळीस खातेवाटप अशी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हे खातेवाटप झालेलं असून तुम्हाला या खातेवाटपाबद्दल काय वाटतंय, कोणाला कोणतं खातं द्यायला हवं होतं, कोणतं खातं कोणाला द्यायला नको होतं, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.